डीपीएस तलाव संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला. पर्यावरण प्रेमींनी विजयी परेड काढली. नवी मुंबईतील नेरूळ इथं पाम बीच मार्ग लगत असणारा डीपीएस तलाव हा फ्लेमिंगोंच्या अधिवासासाठी संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलाय. पर्यावरण प्रेमींचा लढा आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्या प्रयत्नांमुळे अखेर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी डीपीएस तलाव संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित केलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, संरक्षित क्षेत्र म्हणून हा तलाव घोषित करण्यात आला, या संदर्भात काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, नेरूळमध्ये नवी मुंबईमध्ये पाम बीच लगत असणाऱ्या नेरूळ येथील डीपीएस तलाव, डीपीएस शाळेच्या मागे असणारा तलाव जो आहे हा संरक्षित क्षेत्र म्हणून गेल्या 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घोषित केलेला आहे. पर्यावरण प्रेमींनी अनेक आंदोलने केली होती. या तलावाच्या जागेवरती सिडकोकडून, नवी मुंबई महापालिकेकडून जे आहे ते अनधिकृतरित्या बिल्डरच्या माध्यमातून या ठिकाणी बिल्डिंग किंवा मॉल असं बसवण्याचं काम जे आहे असं करण्याचा प्रयत्न होत होता. परंतु पर्यावरण प्रेमींनी आंदोलनं केल्यानंतर जे आहे वनमंत्री गणेश नाईक यांनी मुख्यमंत्र्यांकडे हा तलाव संरक्षित करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी केली होती आणि त्यांच्या मागणीला जे आहे ते यश आलेलं आपल्याला पाहायला भेटतं. एकंदरच 2 दिवसापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये जे आहे हा डीपीएस तलाव संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेला आहे आणि आज जे आहे सकाळी डीपीएस तलाव पर्यावरण प्रेमींनी डीपीएस तलावाजवळ जे आहे तो आनंद व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळाला आहे. तब्बल या पर्यावरण प्रेमींनी गुलाबी कपडे घालून जे आहे हा विजय परेड जो आहे हा साजरा केलेला आहे आणि एकंदरच अनेक पर्यावरण प्रेमींचा त्याचबरोबर नवी मुंबईकरांचा यामध्ये सहभाग लागलेला आपल्याला पाहायला.
निश्चित कविता, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून माहिती हवी आहे.
डीपीएस फ्लेमिंगो लेक एक कन्झर्वेशन रिझर्व्ह म्हणून घोषित करण्यात आलेले आहे महाराष्ट्र राज्य सरकारच्या तर्फे आणि ह्या सोहळ्याची, ह्या आनंदाची बाबती आम्ही सेलिब्रेट करायला ते विक्टरी मार्च, विक्टरी परेड काढलेले आहोत आणि बरेच लोक इथे आमचे मित्र, पक्षीप्रेमी, पर्यावरणप्रेमी, लोकल नागरिक सामील झालेले आहेत.